नमस्कार गेल्या काही दिवसापासून राज्यभरामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून वातावरण पेटलेलं दिसत आहे हे सर्व सुरू असताना यामध्येच आता भाजप नेते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आरक्षणाबद्दल मोठा गोप्य स्फोट केला आहे नेमकं गडकरी काय बोलले पाहूया तिसरा मुद्दा मी नेहमी गमतेनी सांगतो कि आमच्यावर परमेश्वरांनी मी ब्राह्मण जातीचा सगळ्यात मोठा उपकार काही केला असेल तर आम्हाला आरक्षण नाही महाराष्ट्रात महत्व नाही या मामनाचं पण उत्तर प्रदेश बिहारमध्ये महत्त्व खूप आहे मी ज्यावेळी तिकडे जातो तर सगळे लठ्ठीबाज आहे दुबे त्रिपाठी दुसरा त्याचं राज्य पॉवरफुल आहे जसं इकडे मराठा जातीचं महत्त्व आहे तसं उत्तर प्रदेश बिहारमध्ये ब्राह्मणाचं महत्त्व आहे तर ते मला सांगतात तर त्यांना वेळेला मी जातपात पाळत नाही पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली की कोणीही माणूस हा त्याची जात पंत धर्म भाषा आणि सेक्सनी मोठा नाही आहे हा त्याच्या गुणांनी मोठा आहे आणि म्हणून ही जी गुणवत्ता आहे याचा विकास करण्यामध्ये समाजातले जे सुशिक्षित लोक आहेत आज रिटायर्ड आहेत ज्यांचे मुलंवळा चांगले शिकलेले आहेत त्यांनी समाजाला सुशिक्षित बनवत असताना या समाजाच्या आर्थिक प्रगती करता तरुण मुलांना दिशा मिळवून दिली पाहिजे तर मित्रांनो एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा चॅनलवरती नवीन असाल तर लगेच आपल्या महाराष्ट्र फर्स्ट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा